समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयातील निवृत्त आदर्श शिक्षिका सौ चंपा काळे आणि त्यांचा नातू अगस्त्य आशिष काळे या दोघांचा एकत्रित वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. योगायोगानं हा कार्यक्रम गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आला होता. या शुभ मुहूर्ताचं औचित्य साधून काळे परिवाराच्या वाटचालीत सहकार्य करणाऱ्या हितचिंतकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत चांगला मान सन्मान केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने, ज्येष्ठ नेते चंद्रकांत काळे, खटाव तालुका सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अंकुशराव दबडे, नीलम काळे, श्री मुल्ला सर यांची मनोगते झाली. सौ काळे मॅडम यांची नात नारायणी आशिष काळे हिनं इंग्रजी भाषेत केलेल्या मनोगतास उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ रत्नमाला काळे, वाहतूक अधिकारी अप्पासो यादव, डॉक्टर महेश माने, डॉक्टर चंद्रशेखर नांगरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, MS Godse, VJ Chaudhari, PR Shinde, doctor Shri आणि सौ गोडसे, डॉक्टर आशा नांगरे, वस्ताद चंद्रकांत गोडसे, बाळासाहेब काळे, ज्ञानदेव काळे, पंकज काळे, अनिरुद्ध लावंगरे, गणेश घाडगे, सौ सारिका क्षीरसागर आदींसह शेकडो मान्यवर आणि कौटुंबिक स्नेही नातेवाईक तसेच काळे भावकीतील महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर आशिष काळे आणि डॉक्टर सौ शीतल काळे यांनी स्वागत केले. निवृत्त प्राचार्य AT Kale sir यांनी प्रास्ताविक केले. शरद कदम यांनी सूत्रसंचालन तर सौ चंपा काळे यांनी आभार मानले.
या ठिकाणी उपस्थित असलेले निरनिराळ्या व्यवसायातील महत्त्वाच्या व्यक्ती, शिक्षक, शिक्षिका, सहकारी, नातेवाईक, आप्तेष्ट मंडळी हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांना मी उद्देशून म्हणते की आज काळे परिवारानं म्हणजे आमच्याच परिवारानं या ठिकाणी जो वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिल्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. या ठिकाणी खरं तर कार्यक्रम प्रत्यक्ष जो होता त्या प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये जी रूपरेषा होती त्याच्यामध्ये बदल होतोय. आता प्रथम या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि आज खरं तर 10 जुलै गुरुपौर्णिमा, कुठलंही काम करताना प्रथम गुरुचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि त्यानुसार आणि आजचा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा का तर असं म्हणतात की 65 वर्षानंतर हा योग जुळून आलेला आहे आणि हा असा इतका महत्त्वाचा दिवस असताना या गुरुपौर्णिमेविषयी माझ्या कुटुंबातील एक छोटी मुलगी ती आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहे, ते आपण शांतपणे ऐकावं असे मी आपणाला नम्र विनंती करते.
Everyone, my name is Narayani Ashish Kale from 2nd A. Respected all the peoples and women who are here.
Today is Guru Purnima. I wish you all happy Guru Purnima. Guru Purnima is a special day. We celebrate Guru Purnima on the full moon day in the month of Ashar. It is a famous festival for Hindus, Buddhists and Jains. Guru Purnima is also known as Vyas Purnima, marks the birthday of Ved Vyas. Guru Purnima is a special day when we celebrate Guru Purnima and thank for all teachers for everything they do. Teachers are like superhero. They help us how to learn, write, read and think about all.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आपलं कुटुंब इथून पुढे राहावं, आरोग्य भेटावं, आपले चिरंजीव आणि आशिष भाऊ आणि त्यांच्या मंडळी यांनाही चांगलं आरोग्य भेटावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशन, येरळा परिवार आणि शिवक्रांती पतसंस्था आणि आमचा सदिच्छा परिवार भरपूर असे विशेषण लावण्यासारखे आहेत, पण तेवढं योग्य नाही आहे. तर आपणा सर्वांना मनपूर्वक मनपूर्वक आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या गुरुपौर्णिमा आणि आमच्या मामी आणि अगस्त्य यांच्या वाढदिवसासाठी किंवा यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आप्तइष्ट, हितचिंतक, मित्रपरिवार या सर्वांचे मी सर्वप्रथम स्वागत करते. आणि मामींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अगस्त्य, तुलाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आता जवळजवळ बरेच वर्ष या परिवाराचा भाग झालेली आहे. तर माझ्या सासूबाई म्हणजे काळे मॅडमच्या ननंद, म्हणजे 3 बहिणी आणि 1 भाऊ असा हा परिवार. आणि ह्या एकुलते एक मामी, ह्या सगळ्या मुलांच्या एकच मामी, आणि त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने कुटुंबाला बांधून ठेवले एका धाग्यामध्ये आणि अतिशय मनमिळाऊ स्वभाव. ॲक्च्युली ह्या पुण्यात वाढलेल्या एका आर्मी ऑफिसरच्या कन्या असूनही त्या इतक्या ग्रामीण भागात येऊन इतक्या ह्या वातावरणाशी त्या समरस होऊन राहिल्या आणि इतक्या सुंदर पद्धतीनं त्यांनी त्यांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा ठसा या भागामध्ये उमटवलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी अनेक मुलांना इतक्या चांगल्या पद्धतीनं ज्ञानदानाचे काम केले, अतिशय पवित्र काम त्यांनी केलेले आहे आणि त्यांचा ठसा या भागामध्ये त्यांनी उमटवलेला आहे. आम्ही त्यांना आदर्श मानतो मामींना. <laughs> आणि आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई त्यांचा आदर्श आम्हाला नेहमी सांगत असतात. आणि त्यामुळे आम्हाला एक प्रेरणा त्यांच्याकडून नेहमी मिळत असते. कसं वागायचं समाजामध्ये वावरताना बरेच असे धडे आम्ही त्यांच्याकडून घेत असतो. त्यांनी त्यांची पिढी असतील, मुलगा अत्यंत चांगल्या पद्धतीने शिकवून एक.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.